महसूल पंधरवडानिमित्त तहसील कार्यालय खंडाळा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. तहसील कार्यालय खंडाळा येथे महसूल पंधरवडानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 1 ऑगस्ट 2024 रोजी महसूल दिन साजरा करण्यात आला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची उपस्थित महिलांना माहिती देण्यात आली, तसेच फॉर्म भरून घेण्यात आले. यावेळी खंडाळा नगरपंचायत मुख्याधिकारी चेतन कोंडे, नायब तहसीलदार चेतन मोरे, महिला व बालविकास पर्यवेक्षिका श्रीमती वीणा काळे, मंडळ अधिकारी खंडाळा श्री भांगे आदींसह अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या.
नायब तहसीलदार मोरे सर आणि सन्माननीय उपस्थित सर्व, आजच्या जी महसूल पंधरवडा आणि त्याचा पहिला विषय होता माझी लाडकी बहीण, माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली महत्त्वाकांक्षी घोषणा आहे आणि 28 जूनपासून आपण ही सुरू केलेली आहे. ह्याच्या पाठीमागे इतका चांगला विचार आहे सांगा की ज्या आपल्या घरी राहणाऱ्या बायका आहेत, त्यांना कुठेतरी आर्थिक स्वातंत्र्य मिळावं, त्यांच्या आरोग्य आणि पोषणासाठी काहीतरी तरतूद म्हणून प्रत्येक महिलेला काहीतरी द्यावं, ह्या दृष्टिकोनातनं 1500 रुपयाची तरतूद केलेली आहे. आणि सुरुवातीला तिच्याकडे काहीच नाही आहे तर त्या ह्याच्यातनं ती काहीतरी विचार करू शकतील आर्थिक स्वातंत्र्याचा. मला असं वाटतं की ही सगळ्यात मोठं विचार त्या पाठीमागे आहे. आणि अतिशय सोपे, आता सरांनी सांगितलं की कुठले कुठले कागदपत्र आपल्याला लागणार आहेत. मला असं वाटतं की सगळ्यांकडे ती कागदपत्र असतात. बायकांचा मुख्य विषय असतो की आधार कार्ड एक तर लग्नानंतरचं जे नाव आहे ते करून घेतलेलं नसतं किंवा रेशनिंग कार्डवर नाव नसतं. तर सरांनी आता सांगितलं की 15 वर्षापूर्वीचं तिचं जे काही असेल रेशनिंग कार्डवरचं नाव तर आपल्याला तेही चालणार आहे. हां, म्हणजे जेवढं सुटसुटीत करता येईल फॉर्ममधल्या अटी आणि त्या सुटसुटीत करून दिलेल्या आहेत आणि तुम्ही लवकरात लवकर ते अर्ज भरा. आता मध्ये आलं होतं की इंग्लिशमध्येच पाहिजे, पण त्याच्यामध्ये परत सुधारणा केली, कारण जवळजवळ 90% अर्ज आपले मराठीत आलेले होते.
आलेला आहे आणि यामध्ये जे काही तुम्ही अंगणवाडी सेविका असतील किंवा माई सेवा केंद्रातले असतील किंवा जे नारीशक्ती दूत ॲपमधून वैयक्तिक लाभार्थ अर्जदारांनी जे काही अर्ज भरले असतील त्या अर्जांची स्क्रुटिनी करून त्याच्याबाबत ते अर्ज मंजूर करणे किंवा त्यात काही त्रुटी असतील तर ते पार्शली रिजेक्ट करून ते परत आणखी खाली ज्यांनी भरले त्यांच्याकडे आणखी काही कागदपत्र कमी असतील ते जोडण्यासाठी पाठवणे आणि जे योजनेच्या निकषात बसतच नसतील ते रिजेक्ट करणे, अशा पद्धतीनं त्या आपण नारीशक्ती दूतमधून जे अर्ज भरलेले आहेत त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याचं काम चालू केलेलं आहे. तर ते काम आपलं या आठवड्यामध्ये पूर्ण होईल. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की ज्या अजून काही अर्ज आपले ऑफलाईन आहे ते ऑनलाईन या 2 दिवसातच करून घ्या आणि इथून ज्या काही अजून भगिनी राहिल्या असतील त्यांचंसुद्धा लवकरात लवकर आपल्याला नारीशक्ती दूतमधून अर्ज भरून घ्यायचे आहेत आणि आपल्याला सर्वांपर्यंत अगदी 100% ज्या भगिनी या योजनेसाठी पात्र आहेत त्या सगळ्या भगिनींना आपल्याला हा लाभ पोचला पाहिजे. कुठलीही भगिनी, कुठलीही माता या लाभापासून वंचित नाही राहिली पाहिजे, या तळमळीनं आपण हे काम करायचं आहे. त्यामध्ये आता मला काय आणि तुम्हाला आव्हान असं करायचं आहे की यामध्ये शासनानं कागदपत्रांच्या बाबतीत फार सोपेपणा आणलेला आहे. म्हणजे आता पहिली गोष्ट जी आपल्याला रहिवाशाच्या पुरावासाठी जे 15 वर्षाची अट आहे त्यासाठी 15 वर्षापूर्वी तुमचं रेशन कार्ड चालेल. 15 वर्षापूर्वी या महाराष्ट्रात ते महिला कुठल्याही गावात जन्म घेतला असेल, ते जन्माचा दाखला असेल तरी तो सुद्धा चालेल. आणखी एक गोष्ट आहे, जर रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव नसेल, तिच्या नवऱ्याचं नाव असेल तरीसुद्धा ती या योजनेमध्ये पात्र ठरेल. त्यासाठी रेशन कार्डमध्ये नाव आधी लावून घे मगच तुझा अर्ज भरून घेता येईल असं म्हणायची बिलकुल गरज नाही. अगदी यामध्ये 2-3 वेळा शासनानं सुधारित परिपत्रकं दिलेली आहेत. त्यामध्ये सुधारित सूचनानुसार जरी ते महिला तिचं जरी नवीन लग्न होऊन आलेली असेल किंवा काही कारणानं नाव जरी तिचे रेशन कार्डात आलं नसेल, तिच्या नवऱ्याचं नाव असेल तरीसुद्धा ते तिचं नाव असल्यासारखंच आपल्याला धरून तो रहिवासाचा पुरावा आपल्याला धरता येईल, एवढं त्या सूचना आहे. आता विनाकारण काय होते, अज्ञानामुळं बऱ्याच जण इथं गर्दी करतात, रेशन कार्डमध्ये नाव लावून द्या, नाव लावायला काय अडचण नाही, परंतु जे आहे त्या आपल्याला या योजनेचं महत्त्वाची सूचना अशी आहे की त्या भगिनीला, त्या मातेला शक्यतो तिच्या गावामध्येच कुठे इकडं इकडं न जाता गावामध्येच तिचं काम व्हावं, त्यासाठी कुठं ह्या ऑफिसला त्या ऑफिसला कुठंतरी फिरण्याची वेळ येऊ नये ही माननीय मुख्यमंत्री साहेबांची याबाबत स्पष्ट सूचना आहे. अगदी उत्पन्नाचा दाखला जी अट होती त्यासाठी पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड दोन्हीपैकी कुठलंही असेल तरी वेगळं उत्पन्न दाखला काढायची गरज नाही, हे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. आणि रेशन कार्डमध्ये जरी त्या महिलेचं नाव नसेल, तिच्या नवऱ्याचं असेल तरीसुद्धा तो चालू शकेल, 100% चालेल, काय अडचण नाही. आणखी आपल्याला काही शंका असतील तरी आपण विचारू शकता, पण यातला महत्त्व विनाकारण अशा निकषामध्ये न बसणाऱ्यांचे फॉर्मसुद्धा भरून घेणं टाळा. त्यांना स्पष्ट सांगा की तुम्ही निकषात बसत नसाल तर अर्ज भरला तरी तुमचा अपात्र होईल, जरी तुम्ही काही माहिती दडवून जर पात्र झाला, चुकीच्या पद्धतीनं सिलेक्ट झालं तर परत काय होतं, कारवाई होते आणि जे लाभ आहे तो सुद्धा रद्द होऊ शकतो. त्यामुळं कुठेही असं झालं नाही पाहिजे की चुकीची एखादी निकषात बसत नाही आपल्याला माहीत असताना आपण ते तसंच दिशाभूल करणारी माहिती करून आपण तो अर्ज भरून घेतला, असं सुद्धा गोष्टी तुम्ही स्पष्टपणे सांगून टाळा. अन्यथा चुकीचा ॲफिडेविट दिलं आहे, उद्या ते सिद्ध झालं, तक्रार झाली, तर ते लाभ तर जाईल.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Arihant 24 News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.